आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे 3 फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
कोल्हारे गावातील अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरावस्था आणि ग्रामपंचायत प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधींचं झालेलं दुर्लक्ष यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण होतं. पावसामुळे रस्त्यांवर मोठे खड्डे पडून पाणी साचलं होतं. नागरिकांना पायी चालणंही कठीण झालं होतं. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे युवा समन्वयक आणि सामाजिक कार्यकर्ते संदेश हजारे यांनी स्वखर्चातून पुढाकार घेत रस्त्यांवरील खड्डे बुजवलेत. गणेशोत्सवाच्या काळात झालेल्या या कामामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. हजारे कुटुंब समाजकार्यात नेहमीच सक्रिय राहिलं असून यापूर्वी संदेश हजारे यांनी नेरळ पेशवाई मार्गावरील खड्ड्यांची दुरुस्ती स्वखर्चातून केली होती. तसेच गावातील नैसर्गिक नाल्याची स्वच्छता ग्रामपंचायत सदस्य विजय हजारे यांनी केली होती. संदेश हजारे यांची कार्यशैली केवळ राजकारणापुरता मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपणारी असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यांच्या पत्नी कार्यात सक्रिय सहभाग घेत असल्यानं गावाच्या समस्यांवर तत्परतेनं उतरणारे कार्यकर्ते अशी प्रतिमा त्यांची निर्माण झाली आहे. ग्रामपंचायत आणि लोकप्रतिनिधींकडून विकासाकडे दुर्लक्ष होत असताना हजारे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून घेतलेल्या या उपक्रमाचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.